मनोरंजन सृष्टीतील सर्वात लोकप्रिय रियालिटी शो म्हणजे बिग बॉस. या बिग बॉसने अनेक स्पर्धकांना आपली एक ओळख मिळवून दिली आहे. मात्र हेच बिग बॉस मधील घर आता शापित आहे की काय अशी चर्चा सुरू आहे. कारण बिग बॉस मध्ये आलेले असे काही कलाकार ज्यांचा अकस्मात मृत्यू चाहत्यांसाठी एक धक्का ठरला आहे. यात आता अभिनेत्री शेफाली जरीवाला हिचं नाव सुद्धा अशाच कलाकारांच्या यादीत समाविष्ट झाले आहे. शेफाली प्रमाणेच बिग बॉस मधील कोणत्या स्पर्धकांचा मृत्यू झाला ते पाहूया. नंबर एक, सिद्धार्थ शुक्ला. अभिनेता सिद्धार्थ शुक्ला हा बिग बॉस तेराचा विजेता होता. मात्र दोन हजार एकवीस मध्ये हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला. वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी त्याचे निधन झाले. नंबर दोन, Pratyusha Banerjee. Bigg Boss सात मधील स्पर्धक प्रत्युषा बॅनर्जीने वयाच्या चोवीसाव्या वर्षी आत्महत्या केली. तिचं उत्साही व्यक्तिमत्व प्रेक्षकांच्या मनात आजही घर केलेले आहे. नंबर तीन, स्वामी ओम. बिग बॉस दहा मधील सहभागी झालेले स्वामी ओम यांच्या दीर्घ आजारपणानंतर त्यांचं निधन झालं. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे ते शोमध्ये नेहमीच चर्चेचा विषय असायचे. नंबर चार, Sonali फोगाट. भाजपा नेत्या आणि बिग बॉस चौदा मधील स्पर्धक Sonali फोगाट यांचं दोन हजार तेवीस मध्ये बेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. नंबर पाच, सोमदास चट्टनूर. हिंदी बिग बॉस नंतर रिजनल भाषेतील मल्याळम सीझन एक मधील स्पर्धक सोमदास चट्टनूर यांचे दोन हजार एकवीस मध्ये कोविड नाईन्टीन मुळे निधन झाले. नंबर सहा, Jayashree Ramaiah. Bigg Boss Kannada season तीन मधील स्पर्धक जयश्री रमय्या हिने दोन हजार वीस मध्ये आत्महत्या केली. आता हे साही कलाकार आज आपल्या सोबत नाहीत, परंतु या सहा कलाकारांचा एक कॉमन फॅक्टर म्हणजे बिग बॉस मधील घर. त्यामुळे बिग बॉस मधील घर खरंच शापित आहे का? आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की व्यक्त व्हा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.